आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Signal नियमांचे पालन न करणाऱ्या दुचाकी चालकाने कारसमोर दुचाकी उभी करून त्याला सिग्नल बघ या बोलण्याचा राग आल्याने संशयित कारमधील महिलेला शिवीगाळ व भररस्त्यात मारहाण करत विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार गंजमाळ सिग्नलवर घडला. या प्रकरणी भद्रकाली पोलिसांनी संशयित समीर हमीद शाह, वय तीस, राहणार पंचशील नगर याला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास मुलगी, जावई व मुलगा असे एम एच शून्य तीन ए एम पस्तीस सत्याऐंशी या क्रमांकाने कारने पंचवटीकडून त्यांच्या राहत्या घराकडे जात असताना खडकाळी सिग्नल पास होत होताना दूध बाजाराकडून दुचाकीने येत सिग्नल नियमांचे उल्लंघन करत गाडी पुढे आणली. महिलेच्या जावईने संशयिताला सिग्नल बघ असे म्हटले असता याचा राग आल्याने दुचाकी कार समोर उभा राहून त्याने रस्ता अडविला. शिवीगाळ करत महिलेच्या जावईला मारहाण केली. महिला समजावून सांगत असताना संशयितांनी महिलेच्या अंगावरील कपडे पकडून ओढाताण करत लात मारत विनयभंग करत शिवीगाळ केली. भद्रकाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत संशयितास ताब्यात घेतले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. दरम्यान सिग्नल नियमाचे उल्लंघनमुळे अपघात वाढत आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.